7 नोव्हेंबर 2025 रोजी एनटीपीसी सोलापूर प्रकल्पात एनटीपीसीचा 51वा स्थापना दिवस आणि सुवर्ण महोत्सव अत्यंत उत्साहाने आणि आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपणाने करण्यात आला. त्यानंतर प्रकल्प प्रमुखांनी एनटीपीसीचा ध्वज फडकावून संस्थेच्या गौरवशाली 50 वर्षाच्या प्रवासाचा स्मरण केला. याप्रसंगी एनटीपीसी सोलापूरचे कार्यकारी संचालक BJC Shastri यांनी सर्व कर्मचाऱ्यांना संबोधित करताना संस्थेच्या सुवर्ण प्रवासाचा आढावा घेतला आणि सर्वांना सुरक्षा, गुणवत्ता व नवोन्मेष यांच्या बळावर सतत प्रगती करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमादरम्यान पॉवर एक्सेल आणि एम्प्लॉई ऑफ the year पुरस्कार प्रदान करून कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रम व उत्कृष्ट योगदानाचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी एनटीपीसी सोलापूरचे कार्यकारी संचालक श्री BJC Shastri, मुख्य महाव्यवस्थापक प्रचालन व अनुरक्षण विभागाचे श्री MK baby, महाव्यवस्थापक अनुरक्षण व प्रशासन विभागाचे श्री सुभाष एस गोखले तसेच सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.